आजच्या पत्रकार परिषद घेण्याचं कारण, जिल्हाधिकारी साहेबांनी 30/5/2023-24ला पत्र दिलेले तहसीलदार भुसावळ यांना. बियाणी परिवाराचे संपूर्ण प्रॉपर्टी म्हणजे 38 प्रॉपर्टी पूर्ण बियाणी परिवाराच्या नावावरती असलेले त्या 38 प्रॉपर्टी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले तहसीलदारांना की तुम्ही ताबडतोब कारवाई करून युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या. आणि त्यासाठी आजपर्यंत 20, आज 21 तारीख, 24 तारीख आहे, त्या 21 तारीख आहे, 21 तारखेच्या पर्यंत आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि आहेत जप्ती करून बँकेच्या ताब्यात द्यायचे आदेश कलेक्टरने दिले. यामध्ये तहसीलदार पण शांत बसलेले, तहसीलदार पण कुठली कारवाई करत नाहीये. हे बियाणींना वाचवण्याचा तहसीलदार यांचा कट आहे. त्याच्यावरती राजकीय दबावापोटी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
कोणाचा राजकीय हस्तक्षेप?
राजकीय आता ते राजकीय हस्तक्षेप असेलच, त्याच्यामुळे एखाद्या सामान्य माणसाच्या
कोणाचा असेल?
ते तर आता सत्तेमध्येच आहे ना, बीजेपीचे काहीतरी पदावरती आहे, त्यांनी त्या दिवशी FIR मध्ये पण म्हटलंय.